कान गजगज करायला तिचा लक्ष नसतं रे, कान गजगज करत असतं. हा, तर विषय असा आहे, स्वराला कधी आणायचं, कधी आणायचं?
अरे आणायचं, स्वराला नाही आणायचं, शाळेत टाकायचं तिथंच, मामा तिथंच.
स्वराला नाही आणायचं, स्वर स्वराला कोण नाही आणायचं?
हा, शिक्षण शिकायला तिला तिथंच मामा तिथं.
किती छान आहे का घरासमोरच.
इथं ना खेड्यात चांगली शाळा नाही, इथं सिटीतलं काय पैसे तर शाळा आहे,
खेड्यात काय चांगलं शिकवते,
चांगली शिकवते शाळा.
मस्तपैकी इंग्लिश स्कूलमध्ये टाकून तिथंच जवळजवळ घरासमोरच आपल्या
हा टाकायचं मग आदूला स्वराला शाळेत.
अतुलला स्वराला दोघं जाते सोबत शाळा.
हा टाकायचं
मग कधी आणायचं?
जा गुरुवारी.
गुरुवारीच का?
हा पाय पडायला गेलं तर विचारलं का आसराच्या पत्र साहेबाच्या गुरुवारी गेलेल्या?
पप्पाला पाठवू का? गेले गेले असेल ना पाय पडायला,
तुम्ही म्हणलं होतं पाय पडायला दादा विचार.
गेले असेल पाय पडायला,
मग नसले गेले तर गुरुवारी उद्या पाय पडून या सांगायचं.
पाय पडून नका. हा, पाय पडून लगेच इकडे आणायचं.
हा पाय पडून इकडं आणा पत्र साहेबाच्या आसराच्या पप्पाला धाडा.
पप्पाला पप्पाला पाठवू का? मी जाऊ
जा तुला जायचं तर कशाला नाही म्हणू. होय मॅडमला आणायचं म्हणल्यावर मी कशाला नाही म्हणू.
मॅडमला आणायचं म्हणून.
हा
बर, छकुली ना सोबत आम्ही दोघं जण.
आता इथं सजावट करायची ना, मग तिथून आल्यावर कधी करा ना सजावट करायची ना बा, नाचते बाया डेकोरेशन करायचं.
हा, डेकोरेशन करायचं, बेबी welcome. Rupali आहे ना, पण रुपाली काय येतं?
दाजीला येतं ना.
दाजी
हा.
दाजी करी सजावट डेकोरेशन. मम्मी आहे.
हा
हा, चालते का मग?
मी येते बड्डे दिवशी.
आमच्या राजा नव्हतं पाच बाबा सजावट करायची, डेकोरेशन करायचं, हे करायचं.
येते का? बर,
आता तुमच्या राजात निघलं,
तुमच्या आधी पण होतं डेकोरेशन करायचं होतं, तुम्ही करत नव्हत्या.
आमच्या राजात नव्हतं करीत ना तर होत नव्हतं बी.
हो बाई, नव्हते करत डेकोरेशन, करायचं पण
तुमच्या राजात निघलं आता डेकोरेशन काय
करायचं डेकोरेशन तुम्ही
नव्हतं ना, मी काय म्हणला बाई, नव्हतंच ना आमच्या राजामध्ये.
होतं, करत नव्हते यांच्या कधी.
होत करत नव्हते. तुम्हाला पाहिलं नाही का मी?
गरीब परिस्थिती होत्या पहिल्या.
ना आता आपण आपण लय श्रीमंत झालो आता.
अं,
आता मोकार पैसा आहे बरं बाई. हा, बैल काय ऐकत नसतं बाई, बघ दिसते बाई.
पहिले काळ पहिले काळ कसे होते, आताचे काळ वेगळे. आता पहिले महागाई तितकीच आणि कमाई तितकीच आहे.
हा,
मग
आता पप
पहिले कमाई नव्हती, कमाई होती, कमाई कमी होती.
बर, आता पप्पा पण आलेले. पप्पा तुम्ही जाता का आणायला मग?
जातो ना.
बघा इकडं.
आणि आमच्या साहेबाची पिढी कामाला तशीच सांगा गावाला गावी कामासोबत अंबान्यावरच.
ते बिडी पाहिजे झालं असं.
हे डब्बी
बेडीवर येतो.
तिकडे बसल.
बसू आता खाली.
तुम्ही जाता कोण सगळे तुम्ही
हा, चपलीत जातो चला. हा हा.
आपण दोघं जाऊ.
गाडी गाडीवर
मोटरसायकल.
नाही नाही, मारुती कार न्यायची. गाडी भारी नाही झाली आपली. कारमध्ये कारमध्ये
कार मध्ये जायचं.
ते बघ बघ. हो मी
हा.
हा
बड्डे दिवशी झालं की माझ्या.
काय
हे छोकरीचा बड्डे पण आहे पुन्हा गुरुवारी.
गुरुवारी बड्डे पण आहे.
मग त्या केक नको.
केक आणायचा, मस्त केक कापायचा, आरवीला आणायचं.
हा,
केक कोणता आणायचा?
बिगर अंड्याचा.
मस्त आणायचा काजू बदामचा, काजू बदामचा आणायचा,
बगर अंड्याचा. ते बगर अंड्याचा आणायचा,
अंड्याचा.
काजू बदामचा आणायचा भारी.
पायनॅपल आणायचा,
हम्म.
आमचा शिवने आंघोळ केली आता.
र- र- रसमलाई,
झोपला.
आमचा शिवने आंघोळ केली आता.
खाली लागतो वाटतं झोका.
चोकोबारचा चॉकलेट.
शिव झोपला आता.
हा
चॉकलेटचा.
मम्मी कोणता आणायचा केक?
काजू बदामचा.
काजू बदामचा. त्याला र- रसमलाई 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 म्हणजे त्याला.
आमचे रुपाली पाहतो चार डोळ्यामध्ये.
काय
म्हातारी बसली कोपऱ्यात. रुपये जाऊन झोका देती.
युट्यूब जाते, युट्यूबला जाते. हा, नाही दिसत.
मग काय
हम्म काही पण.
चला बाबा, पिल्ले वरडायला आले, पिल्ल्याला बांधायचं मला. बकरी सोडलेली माग, बकरीकडे जायचंय.
ए शिव, शिव बघा, शिव झोपला का रे? इकडं बघ, इकडं बघ. ए शिव, इकडं बघ. हाय कर, हाय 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 शिव. झोपाला तू? झोपायचं त्याला, झोपायचं त्याला, झोप येईल त्याला.
हाय हाय.
कान गजगज करायला त्याचा लक्ष नसतं रे, कान गजगज करत सर. हा बघ, दे दे त्याला झोका.
झोप.
काय दिस कानाला?
हा
तुकडा काळजाचा तू,
शिवच्या कानाला काय झालं?
तुझं काय झालं? कानात गदगद करते ते.
मुकडा गोड परीचा तू,
डॉक्टर दाखवायचं चांगलं मग.
हा ना, त्या हॉस्पिटलच्या बाजूला दवाखाना आहे म्हणते कुठं, तर म्हणलं आता पाहुण्याला लागलं दाखवून त्या
तळहाताचा पाळणा करते तुला रे.
रुपाली
गंगूबाईच्या नाताला नेलं तर तिथं
तुकडा
दादा जायचं घेऊन दवाखान्यात.
ते म्हणे ती म्हणून
बरं ना.
बरं ना.
जायचं जाते ना आज.
कधी?
आज दुपार तीन चार वाजता.
आज दुपारून तीन चार वाजता.
तुकडा काळजाचा तू, मुकडा गोड परीचा
गाड्या झाला.
चांगलं गाणं म्हण छोकरी.
तळहाताचा पाळणा करते तुला.
स्टार्टिंग पासून, स्टार्टिंग पासून, स्टार्टिंग पासून म्हण.
सुरुवातीला.
तुकडा काळजाचा तू, मुकडा गोड परीचा तू, तळ हाताचा पाळणा मी धरते तुला रे. बस.
एवढंच का गाणं?
हम्म.
सांगा कमेंटमध्ये चांगलं आहे का कमेंट करून. आता रुपाली गाणं म्हणणार आहे, म्हण लवकर गाणं. म्हणजे ते दिसतं काय ते सांभाळायला काय छकुली गाणं म्हणायला छकुली. हा आजीला नाही ते रुपाली म्हणा सांगा पहिले, मग आजी म्हणते.
आजीला म्हणला, आजीला म्हणला, आजीला आजीला
रुपाली म्हण गाणं पटकन. चालली का?
झोपायचे ना.
किती वाजले कपडे धुतले काय अजून काय केलं मग?
हो.
मग आंघोळ घातले, पाकला हे केलं, ते केलं, भांडे घासले पण ना.
काय नाही केलं.
आता स्वयंपाक झाला म्हणा, भांडे घासले, आंघोळ घातली.
जाय बारा वाजता.
नाही, असं लवकर नाही.
बाई एखादं गाणं, मम्मी एखादं गाणं म्हणतो होती बाई. मम्मी
शिवकार म्हणजे
पटकन गाणं म्हण पटकन एखादं, लवकर झोपला पाहिजे शिव आपला.
मला काय जाणार.
बाई बाई म्हण बरं एखादं गाणं. तुला गाणं येत नाही बाई एखादं? गवळण घेऊन एखादी नुसतं ऐकायचं नुसतं. आ येत नाही एखादी गळून
सावळ्या रंगाचं म्हण.
म्हण एखादी गळून म्हण ना.
येत नाही.
सावळ्या रंगात कुरुळ्या केसात, सगुण गुणात बाईये बाळपणात, सगुण गुणात बाईये बाळपणात.
ते पलंग पूर्ण हलवायला
दही दूध घेऊन मथुरशी जात, लोणीच मागत बाईये बाळपणात, लोणीच मागत बाईये बाळपणात. सावळ्या रंगात कुरुळे केसात, सगुण गुणात बाईये बाळपणात, सगुण गुणात बाईये बाळपणात.
इकडं पाय ना, इकडं पाय ना.
घरामध्ये जात दही दूध खात, मातच फोडीत बाईये बाळपणात, मातच फोडीत बाईये बाळपणात.
वा
खाली चांगलं होतं, मग नाही लागलं.
सावळ्या रंगाचं कुरुळ्या केसाचं, सगुण गुणाचं
चल
नको राव झोपू त्याला.
बाईये बाळपणाचं.
इकडं ये ना, हे बाय ना.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने बाळ वसुदेवाचं, वसुदेवाचं
चल
झोका थांबा ना तू.
बाईये बाळपणाचं,
ए शिव शिव चल.
चल चल चल
वसुदेवाचं बाईये बाळपणाचं.
ए, त्याला झोपत त्याला.
चल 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 ना, चल चल चल.
ए काय मग चल झोपायचं का काय काय म्हणजे तो?
त्याला झोपायचं, झोप आली त्याला.
बस
ऐरंगी टोपी बैरंगी टोपी, शिव खेळत हिऱ्याच्या पोती शिव.
बस या- याच्या भारी छकुले मम्मी म्हणते याच्या भारी काय गळून येत नाही काय नाही भारी.
आपली छोटी कुठे गेली?